सर्वांना माझा नमस्कार आणि माझं नाव किशोर शेट्टी म्हणून आहे. मी एक हॉटेलियर आहे आणि आज जे माझे आमचे सर्व बांधव बंधव जे आहे महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातून आज आमचे परमिट रूम्स जे आहे F L three licence holders त्यांनी बंद ठेवलेले. आमच्या मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, नवी मुंबईला, आजू ठाणेला ह्याच्यात काही ठिकाणी शंभर टक्के बंद पाडलेले आहे. निषेध म्हणून आम्ही सरकारचा की यावेळेस पंधरा टक्के आमचे जे इयरली लायसन्स फीज असतं त्याच्यात वाढ केलेली आहे आणि नं त्याच्या व्यतिरिक्त वॅटमध्ये दहा पर्सेंट हे झालेलं आहे. तर आमची मागणी आहे की फर्स्ट पॉईंटमधून वॅट ते लावूनच कर लावावं म्हणून. त्याच्यामुळे जे पण जे इलिगल ॲक्टिव्हिटीज होतात अक्रॉस the state बॉर्डर्समधून जे येतात, लिकर येतात, फॉरेन मेड लिकर्स वगैरे, ते थांबण्यात येईल, सरकारचे तिजोरीमध्ये जास्त उत्पन्न होईल आणि बिझनेसमॅन जे हॉटेलियर्स आहे ते पण सेटराईट होईल. शा आमची अपेक्षा आहे की शासनने प्रोत्साहन द्यायला पाहिजे आमचा बिझनेस वाढीकरता. आम्ही एकतर्फा खुल्या मनाने शासनला रेव्हेन्यू वाढवून देऊ शकतो. आम्ही मेहनत करायला आणि काम करायला तयार आहे, पण तरीसुद्धा शासनाने आमचे फायनान्स मिनिस्टर, आमचे चीफ मिनिस्टर आणि बाकीचे ब्युरोक्रॅसी याच्यावरती थोडंसं लक्ष देऊन आम्हाला प्रोत्साहन करायला पाहिजे. यावेळेस जे वाढ झालेलं आहे, अनसर अननॅचरल जे वाढ झालेले ते कमी करण्यात यावे, हीच आमची विनंती आहे.
सर, या स- प्रश्नासाठी शासन स्तरावर काही पत्रव्यवहार किंवा?
शासन शा खूप आमचे डेलिगेशन्स भेटतायत, खूप हालचाली करतायत, खूप विनंती केलेली आहे. आम्ही सर्व स्तरात आम्ही जाऊन विनंती करता आहोत की आम्हाला हे करू नका, ब टॅक्सच्या बर्डन खाली आम्हाला मारू नका. आमच्या इंडस्ट्री डबघाईला आलेली आहे. या इंडस्ट्रीमुळे खूप लोकांना रोजगार भेटते आहे आणि टुरिझमचं उत्पन्न वाढ होत आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की सरकारने आमची यावेळची एक मागणी, प्रत्येक वर्षात या मागणीसाठी आम्हाला निषेध मोर्चा हे सर्व करायला आम्हाला भाग पाडू नका.
हा सर, आजच्या बंदमुळे किती शासनाचा महसूलवर परिणाम होतो?
आज बंदमुळे मी एक्झॅक्ट तुम्हाला फिगर्स देऊ शकत नाही, पण एक मानसिकरीती आम्ही खचलो आहे. ही इंडस्ट्री खचून गेलेली आहे. शासनचं काम आहे की शासन पालक म्हणून ह्या इंडस्ट्रीला मारू नये. शासन ह्याला मोटिवेट करायला पाहिजे. जसं दुसरी इंडस्ट्री तुम्ही इंडस्ट्रीला तुम्ही हे करताय, ही पण एक इंडस्ट्री खूप रोजगार निर्मिती करते, खूप रेव्हेन्यू निर्मिती करते शासनसाठी. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, विनंती करतो तुमच्या मार्फत की शासनने आम्हाला पूर्ण सहकार्य करावे आणि ही जे अनैसर्गिक जे वाढ झालेली आहे त्याला हे त्याला कुठेतरी थांबवायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे, कळकळीने विनंती.
सर, ग्राहकावर याचा परिणाम होईल?
ग्राहकावर परिणाम होणारच.
याच्यावरती बिलकुल ग्राहकावर परिणाम होणार आहे. ग्राहक वाईन शॉपमधून घरी जाऊन बसणार आणि तुम्हाला माहीत आहे की घरी जाऊन दारू पिणं आपल्या फॅमिलीसमोर, एक लोक असं हॅबिच्युएटेड लोक तर मग काही करतात, पण आमच्याकडे असं नाही आहे की रोज दारुडे म्हणून जमा आहे आमच्याकडे. आमच्याकडे पार्टीज असतात, टुरिस्ट लोक असतात, मीटिंग्स असतात, एक बँक्वेट्स असतात. त्याच्यासाठी तर एक कल्चर कल्चर म्हणून थोडासा एक हे आहे.
तर लायसन नूतनीकरणासाठी नैसर्गिकरित्या दहा टक्के वाढ होते प्रतिवर्षी, आता ते पंधरा टक्के.
यस, प्रतिवर्षी यावेळेस पंधरा टक्के वाढ झाली. येस,
ते अं, याच्यानंतर किती रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा होईल एका लायसन धारकासाठी?
याच्या व्यतिरिक्त म्हणजे पंधरा टक्के जे मागच्या वर्षी जे जमा झाले त्याच्यात पंधरा टक्के शासनचा यावेळेसचा जे आहे जी आर प्रमाणे जास्तच होईल.
आता पुढचा समजा आज ते एक दिवसाचा संप, अं, पुढचा आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर आता लोक एकत्र येतात, पूर्ण महाराष्ट्र आता वन फ्रंटने काम करणार याच्यावरती.
याच्यावर शासनाच्या महसुलाचा परिणाम.
यस, या वेळेस आता प्रत्येक वर्षात हे आम्ही भेडसवतो आहे प्रश्न, प्रत्येक वर्ष हे करायला. आता या वेळेस काहीतरी याचा आउटकम निघेल आणि काहीतरी याच्यात मार्ग निघेल अशी आमची आशा आहे आणि पूर्ण महाराष्ट्र आता एकत्रच होणार आहे. त्यात काय
शा- शासनाला काही अल्टिमेटम वगैरे देणार का? किती
अल्टिमेटम वगैरे ही भाषा बिझनेसमॅन नाही करत, त्याच्यातून वे आउट काढायचं ही भाषा असते. अल्टिमेटम वगैरे देण्यात काही अर्थ नाही, पण शासनने सम समजायला पाहिजे, आमची परिस्थिती समजायला पाहिजे.
तर यामुळे इलिगल व्यवसायाला पण प्रोत्साहन मिळेल.
प्रोत्साहन भेटेल?
हो, याच्यामुळे तर ही वाढ झाली की लोक मग ऑटोमॅटिकली बार लायसन्स कॅन्सल करतात, रिन्यू करून घेत नाही, मग तिथे चालू होतात. मग लोक आपली दारू घेऊन तिथे जेवायला बसतात, मग दारू घेऊन येतात बाहेरून, मग हे तर होतच शासनचं ते, मग लीगल फीसच बुडून जाते शासनला, झिरो पैसे पर्सेंट मध्ये ते रेव्हेन्यू हे. तर खूप काही लोक ज्यांना बिझनेस नाहीये ते बंद करणार,
या निमित्ताने या निमित्ताने शासनाला शेवटचं काय आव्हान?
परवडत नाही. शासनाला हेच आव्हान आहे की काहीतरी लॉजिकली फीस वाढवून त्याला एक मार्ग निघायला पाहिजे.